नाथ येते देणगी देणारा. त्याला डोक्यामध्ये लेकरं देवच देते म्हणते.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
अरे देवानं तुम्हाला पैदा केलं, तयार केलं, अक्कल दिली, कसं जगा हे तुमच्यावर आहे. आम्ही गलत जगतो म्हणून लेकरं देव देत नसते. आता ज्या बाईले माणसाले मुलगा होत नसल त्यानं माशी भेटा. आईच्या शपथनं आवाज वाढवायचा, आईच्या शपथनं सांगतो, लेकरू गॅरंटी न होते. अरे अलीकडचा तर काळ बदलला, आता नवरा नसला तरी बेबी ट्यूब म्हणून विज्ञानातून लेकरू होते. आणि हे कशामुळं? हे शिक्षणामुळं. कोणता महाराज फाराज लेकरं देत नाहीत, बायाईले महाराज लोक फसवतात. महाराजच्या कृपेनं लेकरू झालं, अंगाऱ्या धुपाऱ्यानं लेकरं होत नाही. देव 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 देवाचा देतो जीवा, पोर मागतोय देतो तवा, मग नवरा कशाला हवा ग शेजारी. म्हणून आता बंजाऱ्याचे लेकर मिलिटरीत आहेत, SRP मध्ये कलेक्टर आहेत, कमिशनर आहे. हिरासिंग राठोड SP होते, दयानंद साहेब SP होते. 11 वर्ष मुख्यमंत्री पद बंजारा समाजाने भोगलं. याला कारण आहे शिक्षण. ते करतील छूमंतर. अरे काही काही बायकाच्या अंगात देवीच येते बुवा. अरे चंद्रावर लोक गेले आणि अजून तुमच्या डोक्यात देवीच येते. कोण्या माणसाच्या अंगात देवच येते. आता काय डोकं ठोका, त्याला बिळ्या पेते, तंबाखू खाते, दारू पेते, ना आता का देव येते बे रिकाम चोटा. देव एखाद्या महाराजच्या अंगात यायला पाहिजे. दारू नाही, बिडी नाही, तंबाखू नाही, कर्रा नाही, आणि याच्याच अंगात देव येते. दारू पाहिजे, मटण पाहिजे.
हो, सांगू शकतो तुम्ही हात लगा.
हे देवाचे चमचे आहेत अंगात आणणाराचे.
हाँ, लेकिन आप ऐसे हमको झटके क्यों दे रहे हैं?
देवाचा न्यूट्रल गेअर खराब झाला.
अच्छा, तो हमने मांगना क्या?
मंगू ना.
तो हमारे गांव में की बाई है, उसको लड़का नहीं.
शादी हुई?
शादी हो गई.
तो भी लड़का नहीं?
तो भी लड़का नहीं.
हम ट्राई करेंगे.
अच्छा, तो लड़का हो जाएगा?
हम ट्राई करेंगे ना.
हाँ, फिर?
तुम्हारे को लड़का होने को होना, हम ट्राई करेंगे. आता काय डोकं ठोका. आणि मग तो महाराज सांगते, महाराज को बकरा देना पडेगा.
तो हाँ, ये बाबा लोगों को बकरा चलता?
बकरे खायासाठीच रगत तोंडाले लागेल आहे आमचे.
और खुदी के लिए?
9 किलो चावल, 9 बदामा, 9 खुर्मा, 9 सुपाऱ्या.
साथ नहीं चलते?
वर्षभर माल पुरला पाहिजे.
दे देंगे फिर.
आमची रोजगार हमी आहे ना. देव देवच देतो जीवा.
देवा देवाचा देतो.
म्हणून माझ्या मायबापो, अंधश्रद्धा काढा. आजारी पडल्या तर दवाखान्यात जा, अंगाऱ्या फंगाऱ्यावर विश्वास करू नका. मायच्या इमानानं मरसान रे. बिमारी राहते टीबीची, तुम्ही म्हणता करणीच केली. कोणाच्या बापानं जर दूध त्याच्या मायनं दूध पाजलं, संत मले करणी करून पाय, माझ्यावर जादू करून पा. तुम्ही आपल्या डोक्यातून काढा माय मावल्यांनो. काही लोक ग्रामीण भागामध्ये करणी केली म्हणते, जीव घेते त्याचा. जगामध्ये जादू नाही, करणी नाही, भूत नाही, भानामती नाही. ते मायच्या मांडीवर लेकरू बसला. ये रे बाबू इकडे, ये रे इकडे. आता दिसला तू, ये ये रे ये.
पाठवा त्याला.
अबे ये ना. तू नाही रे, बस खाली.
हे मायच्या मांडीवर बसलेला.
ते मायच्या मांडीवर तर लेकरू पाहिजे. तू इकडे अपक्ष दिसून राहिला. अरे पाठव ना त्याले पोरी. ते बहिणीच्या जवळ बसून आहे तो. ये रे इकडे. अबे बक्षीत ने ना. हा ये. मले तुला आनंद वाटून राहिला. एवढंच पोरग पण मस्त शांततेत बसून राहिला. वा, घड्याळ आहे ना. कोण्या पक्षाची आहे? विठाला विठाला विठाला. काय नाव रे तुझं? नोट दे रे 50ची. 50 अजून दे जो याले. खिशात ठेव. ओय, खिशात ठेव. हे खिशात ठेव, इकडच्या खिशात. अशोक आहे काय? कोण्या कंपनीचं बियाणं आहे? तुझं आडनाव काय आहे?
चव्हाण.
अरे चव्हाण, जय हो सेवालाल बाबा. चांगलंय.
माईक जवळ ठेव.
कोण्या क्लासमध्ये आहेस बेटा?
पाचवा.
पाचव्यात आहे का? जिल्हा परिषदच्या शाळेत आहे का? गावात आहेस की बाहेर आहे? वर उचल ना.
गावात.
शिल्लक वेळ.
हा.
गावात.
हा बंद पडला. हा.
गावात.
गावातच आहे काय? किती वर्ग आहे तुझ्या शाळेत?
8.
आणि गुरुजी किती आहे?
बोल. पण तुला शिकवायला हा हा.
4.
गुरुजी 4.
हा.
वर्ग 4, खोल्या 2, गुरुजी 2, शिकवीन कोण? माय मराठी मी मराठी, माय मराठी मी मराठी. हो हो, लय मोठा मराठीले बनवलं, पण मराठी शाळेत गुरुजी कुठं आहेत? खेड्यापाड्यात सांगा ना काय हाल आहे. 21व्या शतकात चाललो. अबे दुनियाच्या उड्या मारा, या खेड्यातल्या लेकराईचं शिक्षण पा कसं झालं. श्रीमंताचे पोरं इंग्लिश कॉन्व्हेंट शाळेत, तू कॉन्व्हेंट मध्ये काऊन नाही गेला?
नाही आहे, पैसा नाही आहे.
काय?
पैसा नाही आहे.
म्हणजे पैसा नाही. तुझ्या बापाचं आणि देवाचं भांडण व्हायला का?
नाही.
अरे बेटा, तुझे पप्पा काय करतात?
शेती.
शेती करतात. आणि काय आहे सोयाबीनले अजूनही पिकअप नाही, पाणी सुचू देत नाही. एका 15 दिवसापासून दोनच पाणी लागत होते, पाणी गायब झालं. पराठीले कापसाले भाव नाही. किती बिकट काम आहे सांगा बरं. आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं. बाबू, जिल्हा परिषदची शाळा असो की इंग्लिश होतो, काही काही पोट्टे या मोठ्या माणसाचे पोट्टे 10-10 वर्ष झाले इंग्लिश शाळेत आहे, पण काहीच पिकअप नाही, प्रगती नाही. आणि जिल्हा परिषदचे लेकरं कलेक्टर झाले. म्हणून तू नाराज नको होऊ. याला 200-150 रुपये अजून दे. 50 दिले ना, 150 अजून दे. हा. हे बाय, मला काही द्यावा नाही लागत. हे दारासिंग भाऊ कडेल मुंबई 500 रुपये पाठवले. जानूसिंग महाराज 100. महाराज लोक घेतात, पण जानूसिंग बाबा देत राहतात. मी जानूसिंग बाबालाही धन्यवाद देतो. रघुनाथ महाराज 100 रुपये आणि उल्हास पवार कारभारी 100 रुपये. याले असं करणं 300 देणं या तिघायचे. आपल्या काय बापाचे आहे ते सर्व यायचं यायलेच द्यावा लाग. धनंजय माळवे गोरेगाव युवा सेना विभाग प्रमुख 100 रुपये. धनराजजी राठोड ब्रह्मनाथ 100 रुपये. युवा सेना उपतालुका प्रमुख दारव्हा. जय भवानी.
एवढं सांग.
राहिलेत का किती चिठ्ठ्या आहे तरी. विघ्नहर्ता गणेश मंडळ डोलारी देवी 100 रुपये. हे घे बाबू, 250 ते 50 जमलं तो बजेट. बरं, एवढा हुशार आहे, गरीबाचा जरी आहे, जे मी सांगेन तसाच ऐकीन, गुरुजीचा ऐकते तो. एक साथ सीट डाऊन.
स्टैंड अप, पीछे मुड़, मेरे तरफ देख, नीचे बैठ जा, जो मैं बोलूंगा वही सुनेगा. पाव लंबे कर, इधर पाव कर, इधर मुंडी कर, सेवालाल बाबा के तरफ चेहरा कर. हाँ हाँ हाँ, आणि सो जा बेटा. डोळे लाव. जू, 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 जू. झोपला. आता डोळे उघड. गजानन अजून 50 टाकणं. हो चालते ना, तू दे ना, घे बाबू. जमलं, एक ड्रेस तर झाला पाहिजे रे. अरे लोक फटाके फोडतात, माजल्यासारखे करू नका. एक फटाका फोडल्यानं प्रदूषण होते. मी माझ्या जीवनात एक फटाका नाही फोडला कधी, एक फटाका नाही. मा आईले म्हटलं, आई ते गुजरात्याचं पोरग फटाके फोड, हे घे
टाळ्या.
बसा आणि शिका, अभ्यास करा, पुस्तक दे एक, रजिस्टर दे एक रजिस्टर. हे माय बाबा मरण पावले तर म्या 50,000चे रजिस्टर काढले, कोरे लिहित बसा. अशी तेरवी करा बापाची. शाळेले मदत करा ना जिल्हा परिषदच्या. तुम्ही केस काढता. हो इकडे होय, नाटक नको करू. नाही नाही, पाया नको लागू. अरे म्या तुझ्या पायाला पळाव बेटा, तू जीवनात मोठा होशील, मरेपर्यंत दारू पिऊ नको. फुकट पाजली तरी नाही. आता इलेक्शन आहे, फुकट पाजतीन आपल्या पोट्टेले, आणि आपले पोट्टे त्याच्या बापाचं काम धंदा सोडतीन आणि यायच्या मागा धावतीन. आगे बढो, आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
यायले भुक्यासाठी दारू पाजून द्या, मटण खाऊ घाला. आणि हे बसते जुन्या मोटरसायकलवर फिरत, आणि तो निवडून आला की 40 लाखाची गाडी घेते. बाबू कधी अकला येतील आपल्या तरुणाईले. झालं पुरा फायदा तुमचा आपला हे घेतात. म्हणून डोकं जाग्यावर ठेवा. तो एक वेळा निवडून आला की मरेपर्यंत त्याच्या इस्टेट कमी नाही होत. आणि आपल्या बाया पहा ना, त्याचे चेहरे पहा, फॅरेन लवलीची तुझ्या मायची 6 महिन्यापासून भेट नाही बाबू. तुझ्या मायले खोबरेल तेल नाही भेटत. आणि त्या नंबर 2 वाल्याची बायको बापकट झलक दिखला जा,
झलक दिखला जा, एक बार आजा जा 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 जा.
जय सेवालाल.
झलक दिखला जा, झलक दिखला जा, जा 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 जा.
बाबू, असं दुःख आहे. अरे, आपल्या गोरगरिबाच्या लेकर त्या शाळेत गुरुजीच नाही. पहिले चार वर्ण होते की नाही? पहिले चार वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आता शाळेमध्ये चार वर्ण आहेत. पहिला काय झालं? काही मुंग्या आहेत काय? बरोबर. इलेक्शन झालं की अवघ्याले खुर्च्या देईन मी तुम्हाला, खुर्चीवर बसून देईन, फक्त मतदान मले करा. भारत माता की. भाऊ, मातीत बसले तुम्ही, मले तर एवढा आनंद येऊन राहिला. बरं, काय घेणं देणं नाही. असे सज्जन लोक. हे दाढीवाले उभे राहा बरं.
राहू
हे पांढरी दाढी तुम्हीच या. सर्व आयुष्य कष्टात गेलं तुमचं. धन्य आहे, मस्त जीवन आहे. शाल दे रे एक. सेवा ग्रुपच्या मंडळीला एक जणाने येऊन सत्कार करायचा. या ना एक जण, कोणी या ना. ते पोरं येत नाही, त्याला वाटते अवघेच जण आले पाहिजे, असंच पाहिजे. धन्यवाद.
टाळ्या
तुमचे ओ काका, तुमची लय फजिती होती.
टाळ्या.
आता दिवस चांगले जाऊन राहिले एकदम. खाऊन पिऊन, पीक पाणी हे ते पोरं पार हे ते सर्व पद्धतशीर आहे. मधात एक दुःखाचा झटका बसला तुम्हाला, बरोबर? भविष्य बरोबर सांगा बरं. बँकेत किंवा पोस्टात पैसे आहेत तुमचे थोडेसे आहेत ना? बँकेत आहेत की पोस्टात? पोस्टात. चांगला आहे. बाईच्याही नावावर टाकले तुम्ही थोडेसे.
नाही साहेब.
थोडेसे काय आहेत ना?
ते मोदीने दिलेले आहे लाडक्या बहीणचे.
लाडक्या बहीणचे. जमलं. लाडकी बहीण आणि बेरोजगार जवळ. अरे बा, कुकुनी येऊ दिले काही नाही, जाऊ द्या ना. असं आहे, मदत आहे ना. नाहीतरी हे कमिशन खातात ना काही काही, 30%, 20%, 25%. मग गोर लाडक्या बहिणीला जात ना हो. उलट आपण आभार मानू. मी आभार मानतो की बहिणीकडे लक्ष द्या, पण तेलाचेही भाव, महागाई कमी करा जरा, नाही तर खताचे भाव वाढले नाही.
धन्यवाद काका. काकू आल्या काय?
आई आलेला आहे.
काकू आल्या? ऐकतात का काकू? येतील का तुमच्या म्हटलं?
आपल्यासाठी जेवण बनवते घरी आली आहे.
द्या ना आवाज. म्हणजे मला जेवण तुमच्या घरी आहे का? मग तर मला बोलावंच लागेल. माई माय आहे ते मला रात्री 12 वाजता जीव घालील ना. द्या आवाज मग बाईले.
नाव घ्या आणि बोला. नाव घ्या.
नाव घ्या.
आले असतील तर नाव घ्या.
काकूचं नाव घ्या. नाही नाही, कोण्या पोरावर नका लोटू.
येत आहे.
तुम्हीच सांग. नाही, नाव घ्या.
नाव तर घ्या तुम्ही. नाव घ्या.
अरे बायकोचं नाव ना घेत.
नाव घ्या आणि बोला.
काही लोक शेजारणीचं नाव घेतात, तुम्हाला बायकोचं नाव घ्यायचं काय आहे? हा काका,
मालाबाई तुनकर इथे यावे.
या.
देवा तुझा मी
सोनार
हे बा आली की नाही काकू?
स्वामी
अरे तुम्ही नाव घेता बरोबर, तेरा नाम लिया मायाबाई हात.
हो लिया तेरा नाम लिया तुझे याद किया, तेरा नाम लिया तुझे याद किया, तेरा नाम लिया.
वा वा, तुमच्या घरी जेवण आहे का मायाताई? एक मायाताई उत्तर प्रदेशची मुख्यमंत्री होती. या मालाबाई आहे, चांगलं आहे. आहार तिकडे पडतात. तुम्ही बाईच्या गळ्यात
टाका टाका.
साडी दे रे. सेवा ग्रुपच्या एखाद्या कार्यकर्त्याने या मग. अरे तुमच्यामुळं तर संधी आली. लग्नानंतर हा दुसरा चान्स आहे ना.
या
महाराज, लहान मुलगा आहे आपला.
हा तुम्ही नाही ना मायले देऊ दे ना.
द्या टाळ्या.
उदंड आयुष्य भेटो. हे अशी जोडी पाहिजे नवरा बायकोची. लोक बायकोवर प्रेम कमी करते आणि शेजारणीवरच जास्त करते. असे काही काही लोक कुत्र्याच्या जातीतले आहेत. धन्यवाद बाबा. जेवण तुमच्या घरी आहे, मस्त मोका आला, आभारी हो माय. हा पा बरं आमची सोय. मग अंगात रक्त तुमच्या लोकाईच आहे. तुम्ही रात्री फायदा हळू रात्री 12 वाजता खाऊ घालतात. मग पंकजपाल महाराज असो की संदीपपाल, रामपाल महाराज असो की संघपाल, इंजिनियर पवन दवंडे असो की ऋषीपाल, अक्षय धार पवार असो की पवन दादा फुकट की गजानन भाऊ असो, याचा आवाज बाई सारखाच आहे काकू. याच्या आवाजाची क्वालिटी आहे, याला कोणती गवळण म्हणायला लावा, असा सुंदर म्हणते गजानन भाऊ.
ठुमकत ठुमकत नाचती डोल, ठुमकत ठुमकत नाचती डोल, वाऱ्याच्या घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्यात ओढणं.
ए बाई, खाली बस बाई, उभी नको रो, बस खाली.
हसत खुट खुट बुडीत डोळे, हसत खुट खुट बुडीत डोळे, आणि पाहते दिवसात तारे, लगवाची रे प्रभात काळे, आले रंग अंगणी. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्यात ओढणं.
कसा आहे गजानन भाऊचा आवाज?
घागर घेऊन निघाली पाण्यात ओढणं.
बरं, तुम्ही म्हणाले आले लेकर नसतील, आवाज बाई सारखा आहे तर तसाही काही नाही. गजाननले 3 लेकर आहेत, फुल पिकअप आहे. आणि मी त्याचा मोठा भाऊ आहे, मला 2च लेकर आहेत. आणि गजाननच्या आवाजाची जादू आहे. बरं, काही लहान आहे का हा कंदाळ्या? 60 वर्षाचा ना, 62, 62, पण आवाज तो.
मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है, तू ही प्यार तू ही चाहत तू ही आशिकी है तू, मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है.
असे तुम्ही भाऊ भाऊ एकत्रित राहा. इस्टेटसाठी 2 एकरासाठी भांडू नका. एकामेकाचे मुर्दे पाळायचा कार्यक्रम बंद करा. भाऊ भाऊ एकत्रित राहा, शेजारी पाजारी एकत्रित राहा आणि पूर्ण गाव एकत्रित राहा. आणि त्याकरता सेवा ग्रुप फाउंडेशन, त्याकरता सेवालाल बाबा, हिंगलाज माता या मंदिराच्या रूपानं तुम्हाला आम्हाला एकत्रित यायचं आहे. जसे आम्ही 5 जण एकत्रित आलो, ड्रायव्हर साहेब आम्ही चौघ, आमचे ड्रायव्हर विशेष माणूस आहे, धनगराचं पोरगा आहे, त्याचा बाप सरपंच होता माझ्या गावचा. 5 एकर गेलं त्याच्या बापाचं सरपंच झाल्यावर. मी काही काही गावात असेही पाहिले, भ्रष्टाचाराच्या प्रकरणात 2.5 वर्ष जेलमध्ये. इतकं वाईट काम आहे बाबू. म्हणून राजकारणी बरोबर अक्कल अक्कल न करा, नाही तर काही काही गावामध्ये किंग मेकर मांग राहते, कमिशन तो खाते आणि समोर करते मारा अंगोठा, आणि त्याले काहीच ज्ञान नाही. आई उदोग
उदो गंबाई तुझा उदो, उदो आई उदो उदो जगदंबाई, उदो उदो ग दुर्गे माई, उदो उदो रेणुकाई.
आई उदोग.
उदो ग उदो अंबाई, तुझा उदो.
म्हणून लक्षात घ्या माझ्या भावांनो बहिणींनो, चमत्कार नावाची वस्तू जगात नाही. भूत नाही, भानामती नाही, करणी नाही, जादू नाही. हे माझी आयडिया आहे. मी अग्निहून चालतो. त्या बाईले बसवा खाली. बस बाई, बसा बाई, उभ्या न करो, बसा ना.
बसा, बसून राहा.
ए बाई, ते बा अवघे लोक बाईचं नाव काढलं तर मांग पाहून राहिले. काही काम आहे का तुमचं? काही हरपलं काय? म्या बाईच म्हटलं की नाही, पण माणसाची मोठी नियत खराब आहे बाबा. बाई म्हटलं की म्हातारा असला तरी म्हणते एक वेळा.
देखा तुझे तो जीने लगे हम, पाहू तुझे तो
म्या गंमत म्हटलं बाई खाली बस.
उमर.
म्या आयडिया केली, मंगा म्हटलं का नाही बाई खाली बस. म्या तुमचं दुर्लक्ष केलं आणि इकडे कपडा डोक्यावर टाकला, हा पाण्यानं भिजलेला आहे. कोणता महाराज फाराज चमत्कार नाही करत या जगात. चमत्कार हा आहे ना, लाईन गेली, जनरेटर चालू केलं. कोणाचा चमत्कार आहे लाईट आणण्याचा? देवाचा की माणसाचा? माणसाचा. करेक्ट. उभा रे, माणूस म्हटलं ना, उभा रे, तुला एक पुस्तक देतो, ये बेटा. अरे बरोबर आहे ना, ये ना. काय लेका ढिला झाला, फॅट लेका, पांचटेपणा करते. त्या पोरी पुरल्या, बस खाली, आता नको येऊ. ते येऊ नाही, मुलीला आवाज द्या, चटकन येते. हे एवढा उशिरा करंट आला का रे तुले? अरे तुम्ही पोरं उद्या हे गाव सांभाळणारा, तुम्ही हा देश सांभाळणारा. Thank you. मी तुला जाणून खाऊ नाही देऊन आलो 100 रुपये. तुझी कंडिशन खाऊन पिऊन बरं दिसून राहिलं. तुला काही गरज नाही, तुला पुस्तकाची गरज आहे बाळा, म्हणून तुला पुस्तक देतो मी. आई उदोग.
उदो गंबाई तुझा उदो ग. नवरात्राच्या 9 दिवसामध्ये.
काय आडनाव बाळा? राठोड. सर्व कंपनी. जय सेवालाल, जय गुरु, जय हिंद, जय भीम, जय सेवालाल.
धन्यवाद.
सलाम वालेकुम, I love you.
पोट्याले I love you म्हटलं की त्याले मजा वाटते. आम्ही काय पोरगी आहो का तुले I love you म्हण? मला मोबाईल नंबरच शेवटचा I love you आहे. आणि काय करता मग? म्हणजे I love you म्हणजे नंबर कोणता असन मला शेवटचे तीन आकडे? 143. या बक्षीस. अरे बरोबर आहे ना?
क्या बरोबर आहे भैया.
हा, एकदम बरोबर. 143. ये ना, अबे ये ना भावा. वाह, काय लेकरायचा अभ्यास आहे. अरे धन्य माता पिता तया, धन्य ते माय बाप, एवढा अभ्यासू पोरगा.
तया धन्य माता पिता तया किया, धन्य माता पिता तया किया, धन्य माता पिता तया किया, धन्य माता पिता तया किया.
खरंच आहे ना. मला नंबर कोणता आहे मालूम आहे? 9423128143. मग मले कोण्या मुलीले नंबर सांगायचा असला तर मी 143 नाही म्हणत, 143 म्हणतो. ते 143 म्हटलं की डायरेक्ट ते हसूनच देतात लोक. कोण्या माणसालाही नंबर सांगा. बरं, मला नंबर आशिफ भाई बैंक का नंबर मालूम है कौन सा है? 786. मेरा स्टेट बैंक का अकाउंट नंबर है. कोणता है मालूम है? 11615924786 786. वो नंबर कोणता भी रहे, बैंक में पैसे नहीं रहे तो विड्रॉल कहाँ से होएगा? आता मैं मेरा नंबर I love you है, मैं नालायक आदमी हूं, कहाँ से प्रेम होगा? एक दिन बिक जाएगा माटी. म्हणून प्रेम करा.
जाएंगे प्यारे तेरे बोल.
मुला मुलीचं प्रेम नाही, भावानं भावावर, मुलानं बापावर. माझ्या बहिणींनी आपल्या भावावर, आपल्या आई वडिलावर, आपल्या नवऱ्यावर प्रेम करा. आणि ज्या ज्या बाया मायबापाकडे मुली असतील पळून.